गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो एका अर्थाने सोपा आहे, सहज आहे, म्हणजे समजायलाही सोपा आहे आणि तुम्हाला करायलाही सोपा आहे. उलट या घटकातून तुम्हाला मोठमोठ्या प्रश्नांची उत्तरं सहज मिळवता येतात. म्हणजे याचं विश्लेषण असं सांगता येईल, याचं नाव आज आपण पाहणाऱ्या घटकाचं आहे सरासरी. बघा, सरासरी म्हणजे काय? जेव्हा तुम्हाला एखाद्या 5-6 गोष्टी दिल्या असतात, एखाद्या याच्यामध्ये 5 घटक दिलेत, <coughs> 5 संख्या दिल्या आणि त्यांच्यातली मधली संख्या काढायची सांगितली किंवा त्यांची सरासरी काढायची सांगितली तर काय करायचं? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला यातून कळेल. पुढे गेल्यानंतर जर तुम्हाला 10 संख्या दिलेल्या असल्या, मोठ्या 10 क्रमवार संख्या दिल्या आणि त्यातली सरासरी सांगितली तरी सुद्धा तुम्हाला यातनं ते उत्तर मिळेल. म्हणजे ही सरासरी तुम्हाला अनेक अर्थाने दैनंदिन व्यवहारात आणि वेगवेगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त पडेल. ठीक आहे, चला आपण आता एक समोर उदाहरण लिहिलेलं आहे, त्या उदाहरणापासून सुरुवात करू. याचा आपण सूत्र सुद्धा पाहणार आहोत, सूत्र सुद्धा मांडणी करणार आणि त्यावरची उदाहरणं पण पाहणार आहोत. बघा, तुमच्या समोर एक उदाहरण आहे. एका चाचणी परीक्षेत 5 विद्यार्थ्यांना, एक चाचणी परीक्षा झाली शाळेत, 5 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 15, 15, 20, 25 आणि 30 असे गुण मिळालेत. म्हणजे बघा, हे 5 विद्यार्थी आहेत, यांना 5 गुण मिळालेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर प्रश्न असा आहे, तर त्यांना सरासरी गुण किती पडले? तर त्यांना सरासरी किती गुण पडले, सरासरी गुण किती? ठीक आहे, म्हणजे आता एखादे अधिकारी वर्गात आले आणि त्यांनी विचारलं, तुमच्या मुलांना, हे 5 मुलं आहेत, यांना किती गुण पडले? याला 15, याला 15, एकाला 20, एकाला 25 आणि एकाला 30. मग सरासरी किती तुमच्या मुलांना गुण पडले? तर ते कसं काढायचं बघा. आता यांची जी पद्धत आहे काढण्याची ती सोपी अशी आहे. तुम्हाला जर 5 विद्यार्थी दिले असतील आणि त्यांचे गुण असतील तर आधी या 5 विद्यार्थ्यांच्या गुणांची तुम्हाला बेरीज करावी लागेल, जे गुण दिलेत ना त्यांची. आणि विद्यार्थी 5 असल्यामुळं त्या 5च्या संख्येने याला भागावं लागेल. ठीक आहे, मग तुमचं उत्तर तुम्हाला मिळेल. आता तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि हे करून बघा. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा आणि हे उदाहरण करून बघा. बघा, आता आपल्या समोर आपण सरासरी काढत आहोत. सरासरी म्हणजे काय हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. आधी जे उदाहरण दिलं होतं ते लक्षात घेऊ. ह्या सगळ्याची बेरीज जर तुम्ही केली तर बघा, 0 5 मिळाला 5, इथं परत 5 आणि 5 10, 10 आणि तो 5 15, 15 5 आला, त्याच्यानंतर 1 आला हातचा, 3 आणि 1 4, 4 आणि 4 आणि 2 6, 6 6 आणि 2 किती झाले? 8, 9 आणि 10. ठीक आहे, किती आले? 105. 105 आलं. आता या 105 ला 5 ने भागा. तुम्ही असाही भागाकार देऊ शकता, 5 1 5, 5 2 10 आणि परत 5 1 5, म्हणजे तुमचं उत्तर येतंय 21. किती आलंय बघा, 21. हे जे तुमचे 21 आले ना, हे 21 म्हणजे या विद्यार्थ्यांचे सरासरी गुण आहेत. बघा आता नीट विचार करा कसे, इथं 15 15 होते, इथं ह्या जर सेंटर 20 धरला तर 20 ला इथं 10 गुण कमी होते आणि इकडं बघितलं तरी इथं 5 आणि 5 10 गुण जास्त होते. मग दोन्हीचे मध्य, सगळ्या ह्याचा मध्यमान काढणे, मधल्या भागात येणे म्हणजे सरासरी. तुम्हाला 10 घटक जर दिलेले असले आणि 10ची सरासरी असेल तर काय करता येईल ते पण आपण बघू. ठीक आहे, पहिलं उदाहरण तुम्हाला समजलं, आणखी असंच एक उदाहरण घेतो. चला बघा आता आपल्या समोर आपण दुसरं उदाहरण लिहिलंय. एका चाचणी परीक्षेत, उदाहरण तसंच आहे फक्त मी यातले अंक बदललेत. एका चाचणी परीक्षेत 5 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 22, 24, 20, 24 आणि 30 असे गुण मिळालेले आहेत. ठीक आहे, बघा बरं किती गुण आहे, 1 2 3 4 5, 5 विद्यार्थी आपल्याला दिलेले होते, 5 त्यांचे गुण दिलेले आहेत. तर त्यांना सरासरी गुण किती मिळाले? सरासरी म्हणजे ह्या सगळ्यांचा मध्य किती गुण मिळाले, सर्व विद्यार्थ्यांच्या ह्याच्यामधले मधल्या टप्प्यातले गुण किती. मग आता याला काढायला पुन्हा आपण आता सूत्र समजून घेऊ. पहिल्या याच्यात सूत्र नव्हतं घेतलं आपण. सरासरी अशी काढतात, दिलेल्या संख्यांची किंवा अंकांची बेरीज करा. मग आता आपल्याला संख्या दिलेल्या आहेत 22 अधिक 24 अधिक 20 अधिक 24 आणि अधिक 30. ठीक आहे, बरोबर. बघा मी इथं बेरजेच्या स्वरूपात ते अंक मांडलेत. त्यानंतर भागिले एकूण संख्या, संख्या किती आहे 5, मग याला 5 ने भागा. आता तुम्ही व्हिडिओ पॉज करून उत्तर काढू शकता. या संख्यांची बेरीज करा, त्याला 5 ने भागा आणि तुमचं उत्तर मांडा. ठीक आहे, व्हिडिओ पॉज करा, गणित सोडवा. बघा आता याची बेरीज करता येईल 0, इथं 4 आणि हे 4 8, 8 आणि 2 10, 10 0, 1 आला हातचा, 3 आणि 1 4, 4 आणि 2 6, 6 आणि 2 8, 8 आणि 2 10 आणि 2 12, 120 आलेले आहे. ठीक आहे, 120 भागिले 5. आता इथं मी 5 लिहिले, 120 भागिले 5 तुम्हाला सोडवता सुद्धा येईल. बघा बरं, 120 भागिले 5 काय येईल, 5 दोन्ही 10, 2 आला खाली, पुन्हा 0, म्हणजे आता इथं 20 झाले, 5 चोक 20 झाले का? किती उत्तर आलं? 24. किती उत्तर आलं? 24.
म्हणजेच यांची सरासरी गुणांची संख्या 24 आहे. हेच गणित असंही करता येतं बघा, आडव्या मांडणीत भागाकाराचं. इथंच लक्ष द्या नीट, 5ने भागायचे, 5 1 5, 5 दुनी 10, म्हणजे 10 गेले, हे 2 उरलेले आहेत, या 2 वरती 10 मधून 2 वजा केले, 12तून 10 गेले, 2 उरले, या 2 वर 0 आला, 20 झाला, 5 चौक 20, इथेही तुमचं उत्तर 24 येऊ शकतं. ठीक आहे, आपण प्रश्न असा घेतला होता, 5 गुण दिलेले होते आपल्याला आणि त्यांची सरासरी काढायची होती. आपण पाचही गुणांची बेरीज केली आणि अंक संख्या 5 आहे, विद्यार्थी संख्या म्हणून 5 ने भागलं, 120 भागिले 5 बरोबर 24 हे उत्तर आलेलं आहे. समजले सरासरी काढण्यासाठीची क्रिया. आता आपण सरळ अंक घेऊन उदाहरण करू. चला बघा, आता आपल्या समोर मी एक दुसरं उदाहरण ठेवलंय, सोपं आहे, सरळ सरळ सरासरीसाठी. एक क्रमवार संख्या दिलेल्या आहेत, एका विशिष्ट क्रमाने त्या वाढत जातात, 3, 5, 7, 9 आणि 11. ठीक आहे, बघा दोन दोनच्या आणि त्या वाढत जाणाऱ्या संख्या आहेत. या संख्यांचा अंक आहे 5, 1 2 3 4 5 आहे. ठीक आहे, या संख्यांची सरासरी किती, कशी काढणार? आता याच्या दोन पद्धती आहेत, आपण सूत्रानुसार जाऊ आणि मग तुम्हाला सोपी ट्रिक पण सांगतो. ठीक आहे, सूत्रानुसार वरच्या संख्यांची बेरीज करायची, 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11. ठीक आहे, आणि हे एकूण 5 आहेत म्हणून याला 5 ने भागायचं. यांची बेरीज करा, बेरीज तुम्हाला तोंडी आणि आडवी यायला हवी. 3 आणि 5 8, 8 आणि 7 15, हे बघा इथं 8 आणि 7 15, 15 आणि 9, 15 आणि 9 मिळवण्यापेक्षा 15 आणि 10 म्हणा एक सेकंदा करता, 15 आणि 10 25 झाले, त्यातला एक कमी करा 24 होतील, म्हणजे बरोबर 9 झाला. आता पुढे 24 आणि 11, 24 आणि 11 म्हणण्यापेक्षा 24 आणि 1 करून घ्या, 25 होईल, आणि 25 मध्ये 10 मिळवा तो 35 होईल. 35 आणि 5 ने त्याला भागायचंय. किती सोपं आहे, 5चा भाडा 35 पर्यंत मोजा, 5 7 35 आली सरासरी 7. ठीक आहे, आता तुम्ही संख्यांकडे नीट बघा, 7 हा अंक कुठे आहे? मी परत लिहितो इथं तुमच्यासाठी, 3 5 7 9 11, 2 अंक इकडचे सोडा, 2 अंक इकडचे सोडा, हा काय आहे? मधला अंक आहे. हे एकूण अंक किती येतो? 5, बरोबर आहे. 5 मधले काय केलं, हे 2 सोडले, हे 2 सोडले, मधला काय राहिला? 7, हा येतो मधला 7. बघा आता ह्याच्यामध्ये असं आहे, जेव्हा हे सगळे संख्या विषम असतील, किती असतील? विषम आहेत की नाही? विषम, 3 विषम आहे, हे विषम आहे, हे विषम आहे, किंवा ह्या संख्यांची क्रमवारी 5 आहे. 5 म्हणजे विषम, 7 म्हणजे विषम, 9 म्हणजे विषम, 11 म्हणजे विषम असा असेल त्यावेळी, आणि त्यांच्यात जर फरक सारखाच असला, सारखाच फरक म्हणजे काय, क्रमवार असल्या, 3 नंतर बरोबर 2च्या फरकाने 5 आला, 5 नंतर बरोबर 2च्या फरकाने 7 आला, 7 नंतर बरोबर 2च्या फरकाने 9 आला, 9च्या फरक 2च्या फरकाने 11 आला, असं जर क्रमवार असेल आणि विषम असेल तर इकडच्या 2 समान सोडा, इकडच्या 2 समान सोडा, ही मधली संख्या जी असते ती असते सरासरी. ती काय असते? सरासरी. कळलंय? आता हीच बाब मी परत समजून सांगतो, दुसरं उदाहरण घेऊ. ठीक आहे, चला बघा, आता आपण आधीच्याच प्रकारचं गणित घेतलेलं आहे. इथं पुन्हा 5 संख्या मी दिलेल्या आहेत, 1 2 3 4 5. संख्या बघा नीट, 3 6 9 12 आणि 15. ठीक आहे, मग आता दोन प्रकारे तुम्हाला काढता येईल यांची सरासरी. बेरीज करा आणि त्याला आलेल्या संख्येच्या क्रमाने भागा तरी तुम्हाला करता येईल. यांची बेरीज करा आणि या संख्यांच्या किती आहेत, 1 2 3 4 5, म्हणून 5 ने भागा. बघा तुमचं उत्तर तुम्हाला येईल. आणि त्यानंतर सांगितलं होतं आधीच, तसा विचार केला तरी उत्तर तुम्ही प्रत्यक्ष काढू शकाल, समोर उत्तर काढता येईल. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करा आणि गणित काढा. तोपर्यंत आता मी सांगतोय. बघा, 3 आणि 6 9 किती झाले, 9 9 18, 18 आणि 12, ओके, 18 आणि 12 किती झाले, 40, 40 आणि 5 45. ठीक आहे, 45 ला 5 ने भागा, किती येत आहे, 5 9 45, उत्तर आलं 9. आता मी त्या संख्या परत खाली लिहितोय, तुम्ही नीट बघा, तुमच्या उत्तर लक्षात येईल मित्रांनो. बघा इथं संख्या आहेत, ठीक आहे, 15, ओके, इथं एक राहिला होता, 15 होते, 15 नंतरची बेरीज होती. ठीक आहे, 30 आणि 45 केलं. बघा आता याच्यानंतर या संख्यांकडे नीट बघा, तुम्ही संख्यांकडे जर नीट बघितलं तर या विषम आहेत 5, त्यानंतर या क्रमवार आहेत म्हणजे एका विशिष्ट यानेच त्या वाढत गेल्यात. 3 नंतर बरोबर 6 आलाय तो 3 ने वाढलाय, 6 नंतर 9 आलाय तो 3 ने वाढला, 3 नंतर 12 15. आता यातले तुम्ही हे दोन अंक सोडून द्या आणि इकडचे दोन अंक सोडा. विषम संख्यांच्या मधली क्रमवार वाढणाऱ्या विषम संख्यांच्या मधली संख्या ही सरासरी असते. हे बघा इथं सरासरी, ठीक आहे, ही सरासरी असते. आले लक्षात? म्हणजे आपण जे आधी काढलं होतं ते तेच होतं, हे असे काढते ते विषम संख्या असताना. आता आपण समसंख्या घेऊ आणि मग काढू. चला ठीक आहे, बघा आता दोन प्रकारे काढता येईल. तुम्ही नीट अंक बघितले तरी तुम्हाला उत्तर मिळेल किंवा आपण सोडूनही घेऊ. ठीक आहे, बघा संख्या लिहितो आधी, 1 2 3 4 5 6 7. ओके, 7 आहेत, एकूण संख्या सुद्धा 7 आहेत म्हणून 7 ने भागलं. आता अंकांकडे नीट बघा, बेरीज करा, बेरीज केली तरी येईल किंवा बिगर बेरजेचं सुद्धा करता येईल. या सगळ्यांची बेरीज किती येते? हा, 3 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28. ठीक आहे, 28 भागिले 7, 7 चोक 28, किती आलं उत्तर? 4. म्हणजे या सर्व संख्यांची सरासरी 4 आहे. आता तुम्ही संख्यांकडे नीट बघा, मी पुन्हा लिहितो. ह्या 7 संख्या आहेत म्हणजे या विषम आहेत. ठीक आहे, विषम आहेत त्याच्यामुळे समान भाग पडतात इकडे तिकडं. त्याच्यानंतर या क्रमवार आहेत का? हो, या एकसारख्या नैसर्गिक क्रमाने वाढत गेल्यात. आता समान भाग पाडा, यातल्या 3 इकडं सोडा, यातल्या 3 इकडं सोडा, उरलेली तुमची सरासरी होती की नव्हती बघा. ठीक आहे, बरोबर आली सरासरी. आता मी अशा जर तुम्हाला 15 संख्या दिल्यात तरी तुम्ही काढू शकाल. ठीक आहे, आता मी तुम्हाला क्रमवार 15 संख्या देतो, तुम्ही त्याची सरासरी लगेच काढाल. चला बघा, आता तुम्हाला समोर मी उदाहरण दिलंय, एक सलग 1 ते 15 पर्यंत अंक दिलेले आहेत. ठीक आहे, 1 ते 15, हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, या 15 संख्यांची सरासरी किती? आता 1 ते 15 पर्यंत जर काढायचे असतील तर आपल्याला सगळ्या संख्यांची बेरीज करत बसण्यापेक्षा सोपा उपाय काय करता येईल बघा बरं. तुम्ही सुद्धा आता उत्तर काढू शकता. जर ह्या विषम संख्या आहेत का बघा, हो 15 ही विषम संख्या आहे म्हणजे हे अंक विषम आहेत, आहेत विषम. मग दोन बाजू करा आणि मधली संख्या शोधा. बघा 1 ते 7 पर्यंत सोडले तर 1 ते 7, 7 अंक मी इकडे सोडले. आता इथं 7 सोडू, 1 2 3 4 5 6 7 गेले 7, इकडं 7 गेले, इकडं 7 गेले. मधला जो अंक राहिलाय ना, मधला अंक तो 8 आहे आणि हा या सगळ्या याची सरासरी 8च येणार आहे, सगळ्या याची सरासरी 8 येणार आहे. आता तुम्ही याला दुसऱ्या पद्धतीने करू शकता, या सगळ्याची बेरीज करा आणि बेरजेला 15ने भागा, तुमचं उत्तर एवढंच येईल. ठीक आहे, आले लक्षात? म्हणजे आता आपण बेरीज न करता ट्रिकवर हे उदाहरण सोडवलं. कसं, विषम संख्या होत्या 15 म्हणून 15ची बेरीज न करता इकडं 7 सोडल्या, इकडं 7 सोडल्या, मधली संख्या धरली, मधली संख्या 8 होती, झालं. आता याचा फायदा कधी होईल तुम्हाला ते सांगतो. जेव्हा तुम्हाला वर्तुळावर संख्या काढायच्या असतील त्यावेळी याचा फायदा होईल. त्यानंतर जेव्हा तुम्हाला खांब दिलेले असतील विषम संख्येचे, बरोबर आहे, विषम संख्येचे खांब दिलेले असतील आणि मधली संख्या काढायला सांगतील तेव्हा तुम्हाला फायदा होईल. आता मी त्याचं उदाहरण सांगतो तुम्हाला. एका रांगेत परत ऐका, हेच उदाहरण वेगळ्या पद्धतीने सांगतो. एका रांगेत 15 खांब उभे केलेले आहेत, बरोबर आहे. एका रांगेत 15 खांब उभे केलेत, त्या 15 खांबाच्या मधल्या खांबाचा नंबर काय असेल असं विचारल्यावर काय करणार? त्यावेळी सरासरी तुम्हाला कामाला येते. सरासरी म्हणजे काय? 15 खांब दिलेत, बरोबर आहे. 15 खांबाच्या मधला खांब काढायचा, विषम खांब आहेत, तिकडे 7 सोडले, इकडे 7 सोडले, मधला खांब म्हणजे हा तुमचा 8 आहे ना, हा मधला आहे. काय आहे? मधला. समजलं? या सरासरीचा फायदा कसा होईल तो असा. आणखी एक उदाहरण घेऊ आणि समजून घेऊ. चला बघा, आता तुमच्या समोर मी एक वेगळं गणित मांडलेलं आहे. आपण सरासरीच्या मदतीनेच हे सोडवणार आहोत, सरासरीच्या मदतीने. ठीक आहे. बघा इथं दिलंय, एका रांगेत 1 2 3 4 5 6 7 8 9 खांब आहेत, बरोबर आहे. आता तुम्हाला हे मी मांडलं, याच्याऐवजी काय म्हटलं असतं माहिती का? 1 ते 9 खांब आहेत, 1 ते 9 खांब आहेत असंही मला लिहिता आलं असतं. असंही प्रश्न देणारा तुम्हाला लिहून देईल. एका रांगेत 1 ते 9 खांब आहेत, 1 ते 9 खांब आहेत, तर मधल्या खांबात खांब कितव्या क्रमांकावर असेल? मधला खांब कितव्या क्रमांकावर असेल? सरासरीच्या पद्धतीने जाता येईल तुम्हाला. बघा आता 1 2 3 4 5 6 7 8 9 हे सगळे विषम आहेत का? हो, 9 विषम आहे. क्रमवार आहेत का? हो, क्रमवार आहेत. मग इकडचे सोडून द्या, इकडचे 4 सोडा सामान, इकडचे 4 सोडा सामान, हा जो मधला आहे तो मधला आहे 5, बरोबर. म्हणजे बेरीज करून त्याला 9 ने भागलं तरी सरासरी तुमची 5 येणार आहे आणि मधला खांब बरोबर 5 वर येईल. किती वर येईल मधला खांब? हा मधला खांब 5 वर येणार आहे. <clears throat> सरासरीच्या उदाहरणामध्ये शिकलेली बाब आपण इथे अप्लाय केली. ठीक आहे, ओके. आता असंच इंटरेस्टिंग एक वेगळं उदाहरण घेऊन आपण पुन्हा समजून घेऊ. चला बघा, आता तुमच्या समोर मी सम उदाहरण ठेवलेलं आहे. 4 6 8 10 12 14 यांची सरासरी किती? संख्या मोजा, 1 2 3 4 5 6, या सगळ्या 6 संख्या आहेत. तुम्ही सूत्रानुसार यांची बेरीज करू शकता आणि तसंही तुम्हाला उत्तर काढता येईल. भागिले 6, बरोबर आहे ना, 3 आणि 3 6, ओके. किंवा तुम्ही जर संख्यांकडे नीट बघितलं तरी सुद्धा तुम्हाला यातला सार काढता आला तर तुम्हाला ती संख्या सापडेल. ठीक आहे, यांची बेरीज करा, याला 6 ने भागा, उत्तर तुमचं येईल. किती येते बेरीज? बघा किती आली बेरीज. ओके, बेरीज बघा किती येते.
बघा बेरीज किती येते यांची, यांची सगळ्याची बेरीज येते 54. 54 भागिले 6 तुम्ही बेरीज करू शकता. 4 आणि 6 10, 10 आणि 8 14, 14 आणि 10 24, 24 26, 26 हे किती झाले? ओके 40, 40 आणि 14 54. ठीक आहे, म्हणजे 6. आता भागा 6 आणि 6 9 54, किती आलोय? सरासरी 9 येते. आता परत मी इथं संख्या मांडतो, तुम्ही त्यांचं निरीक्षण करा व्यवस्थित. बघा इकडून 3 संख्या सोडा, या समसंख्या आहेत, मी काय सांगतो बघा, इकडून 3 संख्या सोडा. आता मधली संख्या तुम्हाला काढायची होती, या उदाहरणात ती दिलेली नाही, पण 8 आणि 10च्या मधली संख्या आहे 9, म्हणजे ती तुम्ही मनाने काढू शकता. 3 इकडून सोडले, 3 तिकडून सोडले, समसंख्यांच्या मधली संख्या विषम असते, ती दोघांची बेरीज केली, दोन समसंख्यांची, सगळ्या समसंख्यांची बेरीज केली आणि त्याला समने भागलं, तिचं जे उत्तर आले ते विषम आलेले आहे. ठीक आहे, ओके, उदाहरण समजले. चला पुढचं एक बघू. बघा आता आपल्या समोर एक तेच उदाहरण आहे, फक्त थोडंसं बदलून दिलंय. 4 संख्यांची सरासरी 30 आहे, 4 संख्यांची सरासरी 30 आहे, म्हणजे आता मी तुम्हाला सरासरी काढून दिलेली 30, 4 संख्यांची दिलेली आहे. 3 संख्यांची बेरीज त्यातल्या 3 संख्यांची बेरीज 85 आहे, तर चौथी संख्या किती असेल? इथं मी 4 पर्याय दिलेले आहेत, तुम्ही त्यांची उत्तरं बघू शकता आणि संख्या काढू शकता. ठीक आहे, चला बघा, व्हिडिओ पॉज करा आणि तुम्ही उत्तर काढा, किंवा आता तुम्ही उदाहरण सोडवतो. ठीक आहे, 4 संख्यांची सरासरी किती दिली? 30. बघा 4 संख्यांची सरासरी ऑलरेडी 30 दिलेली आहे, म्हणजेच यांचा गुणाकार केला तर आपल्याला 4 संख्या टोटल मिळतील 120. आणि त्यांनी सांगितलंय 3 संख्या, त्यातल्या 3 संख्यांची बेरीज 85 आहे. जर टोटल 120 आहे आणि त्यातल्या 3 संख्या 85 आहेत, याच्यातून या 120 मधून या 4 संख्यांमधून 3 संख्यांची बेरीज वजा करा, तुम्हाला उरलेली संख्या बरोबर मिळणार आहे. ही तुमची चौथी संख्या आहे. काय केलं आपण परत सांगतो, 4 संख्या होत्या, हो, त्या सगळ्यांची सरासरी 30 होती, बरोबर आहे. मग या 4 ने 30 ला गुणलं, 120 झालं, 120 सगळ्या संख्यांची बेरीज आलेली आहे, बरोबर. मग आता त्यांनी 3 आपल्याला 85 दिलेली होती, 85 3 संख्यांची होती, ते वजा केले 35 आले, म्हणजे ही जी वजाबाकी आहे ही आहे तुमची चौथी संख्या. कितवी संख्या आहे? चौथी संख्या. आले लक्षात? ठीक आहे, चला आता आपण या 120 साठी अशाच अंकाचं एक उदाहरण पुन्हा देतो, ज्यात बदल करून सांगतो. चला बघा, पुन्हा त्याच प्रकारचं उदाहरण घेतलंय परत समजून सांगण्यासाठी. आता इथे लक्ष द्या, थोडासा एक बदल करतो. हा जो अक्षरी आहे तो फक्त अंकी लिहितो. 4, बघा 4 संख्यांची सरासरी 40 आहे. 4 संख्यांची सरासरी 40 आहे. 3 संख्यांची बेरीज 125 आहे त्यातल्या. ठीक आहे, तर चौथी संख्या किती असेल? आता तुम्हाला 4 संख्या दिल्यात, त्यांची सरासरी 40 दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला त्याच्यावरनं एकूण संख्यांची बेरीज निघेल. 0 0, 4 चौक 16, 160. ठीक आहे, 3 संख्यांची बेरीज दिलेली आहे. आता आपण 4ची काढली 160, त्यांनी आपल्याला 3ची दिलेली आहे, ती वजा करा. 160 मधून 125 वजा केले, 35 उत्तर येत आहे. म्हणजेच तुमचा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. चौथी संख्या असेल 35. आले लक्षात? ठीक आहे. सरासरी हा घटक आपल्याला, हे उदाहरण तुम्हाला समजलं असेल असं गृहीत धरतो. याच्यात तुम्हाला संख्या दिलेल्या होत्या, सरासरी काढून दिलेली होती. आधी आपण संख्या काढायच्या होत्या, सरासरी काढली. याचाच फायदा बऱ्याच अंशी वेगवेगळ्या प्रकरणात आपल्याला होतो. बघा, यानंतर पुढे आपण असे काही प्रकरणं काढणार आहोत, समजून घेणार आहोत. एक वर्तुळ दिलेला आहे, त्या वर्तुळावरती तुम्हाला समजा 11 खांब दिलेले आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. ठीक आहे, यातला तुम्हाला विचारला जाईल मधला खांबाचा क्रमांक किती असेल. 11 खांब दिलेत, त्यातला मधला विचारला तरी तुम्हाला सरासरी उपयोगाला येईल. कशी? 5 इकडून सोडून द्या, हे 5 सोडले, हे 5 सोडले, हा जो मधला क्रमांकाचा होता 6 नंबरचा, हा तुमचा मधला क्रमांक येईल. अशा प्रकारची अनेक उदाहरणं तुम्हाला सरासरीच्या याने सोडवता येतात. ओके, घटक तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा. आपण पुन्हा अशा प्रकारचे अवघड प्रश्न घेणार आहोत. सरासरी या घटकावरती पुढचाही भाग करू. आता थांबतोय. Good day, bye.